विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडी तयारीला लागले आहेत. अद्याप जागा वाटप झालेलं नाही, पण त्याआधीच महायुती सोबत असणाऱ्या नेत्यांनी थेट उमेदवारांची घोषणा करायला सुरुवात केली. त्यामुळे महायुतीमध्ये शक्यता निर्माण झाली. याआधी जनस्वराज पक्षाचे नेते आमदार विनय कोरे यांनी करवीरमधून संताजी घोरपडे यांची उमेदवारी जाहीर केली. तसेच इचलकरंजीचे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनीही काही दिवसांपूर्वी इचलकरंजी मतदारसंघातून rahul avade यांची उमेदवारी जाहीर केली होती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडी तयारीला लागले. अद्याप महाराष्ट्रात कुठेही जागा वाटप झालेलं नाही, पण त्याआधीच महायुतीसोबत असणाऱ्या नेत्यांनी थेट उमेदवारांची घोषणा करायला सुरुवात केली. त्यामुळं महायुतीमध्ये आता जागा वाटपावरून वाद होणार का अशी शक्यता चर्चेत आहे. प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले राखीव मतदारसंघातून तर्रानी पक्षाचा उमेदवार जाहीर केलाय. हातकणंगले हा मूळचा शिवसेनेचा मतदारसंघ. युतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला जाणार असल्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे युतीसोबत असणारे प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षाकडून हातकणंगले मतदारसंघातून पंचायत समितीच्या माजी सभापती श्री जयवंत कुरणे यांची उमेदवारी जाहीर केली. यामुळेच महायुती धुसफूस होण्याची शक्यता निर्माण झाली. दरम्यान लोकसभा निवडणुकीतही प्रकाश आवाडे यांनी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या विरोधात बंड केलं होतं. काही दिवसातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आवाडेंचं हे बंड थंड केलं आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारात ते सक्रिय देखील झाले. पण इचलकरंजीत राजकीय समीकरण पाहता इचलकरंजी मतदारसंघातून माजी आमदार suresh halavanakr हे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही वेळेला निवडून आले. पण एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश आवाडे यांनी अपक्ष निवडणूक लढवत suresh halavanakr यांचा पराभव केला. मात्र चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं विधानसभा निवडणुकीत भाजप आणि suresh halavanakr यांनी निवडणूक लढण्याचा निर्धार केलाय. त्यामुळं इचलकरंजीची जागा ही पदरात पाडून घेण्यासाठी आवाडे महायुतीवर दबाव टाकत असल्याची चर्चा आतून सुरू झाल्या. गेल्या विधानसभा निवडणुकीत ताराराणी पक्षाकडून अपक्ष निवडून आलेले आमदार आवाडे यांनी भाजपला पाठिंबा दिला. महायुतीच्या उमेदवारीत अडथळे येत असल्याने त्यांनी जिल्ह्यातील विधानसभेच्या चार जागा लढण्याचं जाहीर केलंय. इचलकरंजीत सुपुत्र जिल्हा परिषदेचे माजी सदस्य rahul avade यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांनी आज जयश्री कुरणे यांना समोर आणले. मुळात कुरणे या हेरले तालुका हातकणंगले येथील रहिवासी आहेत. क्षितिज सामाजिक संस्थेच्या त्या संस्थापिका आहेत. तसेच महिला राजसत्ता आंदोलनाच्या पश्चिम महाराष्ट्र समन्वयक देखील. याचबरोबर पंचायत राज विभाग, जलजीवन मिशन, राजकीय विकास नेतृत्व येथे प्रशिक्षण म्हणून देखील त्यांनी काम पाहिले. आवाडे यांनी इचलकरंजीची जागा पदरात पाडून घेण्यासाठी हातकणंगले मतदारसंघात एक अभ्यासू आणि अनुभवी उमेदवार जाहीर करून हे ट्विस्ट निर्माण केले. त्यामुळं ही उमेदवारी जाहीर करून नेमकं काय साध्य करायचं आहे? त्यांना खरंच ही उमेदवारी पाहिजे आहे का नवा ट्विस्ट ओपन करण्यासाठी, पक्षावर दबाव आणण्यासाठी त्यांनी रचलेलं हे नवीन षडयंत्र आहे, अशाही चर्चा आता दबक्या आवाजात सुरू आहेत. तुम्हाला काय वाटतंय याबद्दल आम्हाला नक्की कळवा.